Navi Mumbai तील सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये भाजपतर्फे Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळ परिसरात परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्या हस्ते या परिषदेचं उदघाटन झालंय. विमानतळाभोवती सरकारचे उपक्रम, उद्योजकीय संधी, रोजगार क्षमता आणि कौशल्य विकास या संदर्भात मार्गदर्शन या परिषदेत करण्यात आलंय.
कवी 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 कविता.
Yes. Sir, sir, sir. भाई, सर.
डॉक्टर विनय सहस्रबुद्धे, माजी खासदार यांचं स्वागत करतील सुरेश महेश्वरीजी.
येतोय.
त्याबरोबर निलेश
मांडणी ही आपल्यासमोर करणार आहेत. माझी आपल्याला विनंती आहे की हे पूर्ण परिसंवाद जे आहे ते आपण व्यवस्थितपणे आजमावून म्हणजे आत्मसात करावा आणि याचा आपल्यासाठी, आपल्या मित्रांसाठी, आपल्या सोबतच्या सगळ्या मंडळींसाठी आभार व्यक्त करतो, मान्यवरांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अभी अभी आमदार मंदाताई म्हात्रे जी का आगमन हुआ है. मैं विनंती करूंगा कल्पना छत्रे जी को कि वो मंदाताई जी का स्वागत करें.